हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि संडे आहे आज. तेल लावून ठेवले आणि आता मी तुम्हाला दाखवते. आज मी गेले होते किराणा भरायला, तर किराणा घेऊन आलेली. म्हणजे डाळी वगैरे होत्या, पण जे आपलं दुसरं बाकीचं संपलेलं होतं थोडंसं कॉस्मेटिक वगैरे ते घेऊन आलेली. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलं हे. बघा, पहिलं तर हे मात्र कंपल्सरी लागतं आहे, हे बिस्किट आहे. तर आणि हे आहे ब्रश, हे आहेत मास्क, फेस मास्क. ओके, हे टॉयलेटमध्ये फ्रेशनर. हे बर्गरचे पाव आणलेले बर्गर बनवण्यासाठी, बर्गर पाव. हे गुड नाईट, हे पेस्ट सेन्सोडाईनचं, परत हे फिफ्टी फिफ्टीचं बिस्किट, हे पण परत फिफ्टी फिफ्टीचं बिस्किट, वेगळे वेगळे फ्लेवर आहे. हा आहे फेसवॉश, माझ्यासाठी नाही हा, जेंट्सचा आहे हा. ही आहे निशा मेहंदी, मी ही मेहंदी यूज करत आहे निशा. हे आहे शुगर फ्रीच्या गोळ्या, हे कंपल्सरी साखर वगैरे चहामध्ये यूज करत नाही, शुगर फ्रीच्या गोळ्याच घेते. हे आणलेले आहेत दोन नॅपकिन आणलेले. आता सध्या वातावरण असं आहे की हिवाळ्यामुळं सुकत नाही आहेत ते, जाड नॅपकिन आहेत ते माझे किचनमधले, तर हे आणलेत मी आता पातळमधले. तर बघूया आता हे काय दिवे लावतात ते. आणि हे आहे रोस्टेड, काय म्हणतात त्याला, जवस, जवस मुरमुरे. चिवडा बनवायला भेळसाठी लागतं, त्यामुळे कंपल्सरी असतो प्रत्येक महिन्यामध्ये. आणि मी महिन्यालाच नाही पंधरा दिवसाला किराणा भरते, म्हणजे कसं महिन्याचं एकदम होतच नाही, जावंच लागतं अधूनमधून, त्यामुळे. तर ही पितळची वाटी आणलेली आहे देवा, म्हणजे ह्याच्यामध्ये मला ठेवायचे आहे अन्नपूर्णा माता, ते प्लेटमध्ये ठेवलेली आहे, प्लेटला नैवेद्यासाठी लागते, तर ह्याच्यात अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी आणलेली आहे ही. आणि म्हणतात ना स्टीलची वापरू नये, पितळची किंवा तांब्याचीच वापरावी. ही रिन साबण हात पुसण्या, पाय पुसण्या धुण्यासाठी, मशीनचं मशीनला लिक्विड तर असतंच. आणि हे साबण आहेत.
तुम्हाला माहिती आहे मी ही साबण यूज करते बॉडीसाठी, फेसवॉश की म्हणजे चेहऱ्यासाठी असतो. ही अगरबत्ती आहे, खूप छान आहे, आर्यंत म्हणून खूप मस्त आहे. धूप ही धूप आहे, धूप सॉरी. तर रिन साबण दोन आणल्यात, ह्या साबण तीन आणल्यात, हे तीनचे पॅक आणलेले आहेत धूपचे. आणि हा आहे ओरिओ. तर हा ओरिओ मी केकसाठी आणलेला आहे, खाण्यासाठी नाही. याचा केक बनवते, मस्त होतो, छान होतो. कधी वाटलं केक खावं तर केक बेस बनवून मस्त खाता येतो. आणि हां, हा झिरो पर्सेंट मैदा आणि झिरो पर्सेंट शुगर आहे म्हणून आणलं आहे मी. न्यूट्री चॉईसचंच एक दुसरं नवीन आलं आहे, तर बघणार आहे आधी यूज करून आणि नंतर मग आणेन जास्तीचे. मी पहिलं ट्राय करण्यासाठी कधी पण आधी एक आणून बघत असते. ही देवासाठी ऑइल आहे वेगळंच. ओके, एक बॅग रिकामी झाली, आता दुसरी बॅगमधलं दाखवते तुम्हाला. हा आहे शॅम्पू. मी इंदुलेखाचा यूज करते, पण डॅन्ड्रफ खूप झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल मी कधी पण व्हिडिओ बनवताना बघा तुम्ही असं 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 खाजवते, तर मला खाज इचिंग जास्त सुटलेली आहे आणि डॅन्ड्रफ कमीच होत नाही आहे, त्यामुळे मी हा आणलेला आहे. आता बघूया आपण हा यूज करून की किती रिझल्ट येतो आहे. मग मी तुम्हाला त्याचा नक्कीच सांगेल रिझल्ट काय आहे ते. आणि ही आहे बॅसनील. तर ही बॅसनील फक्त मी म्हणजे भांडे घासल्यानंतर माझे हात खूप ड्राय होतात त्या साबणाने, त्याच्यासाठी आणि पायांना लावते म्हणजे टाचांना, तर टाचा उलत नाही आहेत वगैरे म्हणून. आणि ही आहे ममाअर्थची उबटन face kit, facial kit. Okay, तर हे बघा सहा टिप्स आहेत याच्यामध्ये. तर बघूया आता, मी पहिल्यांदाच करणार आहे, मी करत नाही कधी, पण ममाअर्थचे आहे, ममाअर्थचे प्रॉडक्ट चांगले आहेत कारण मी स्वतः यूज करते, त्यांचा मॉइश्चरायझर यूज करते, बॉडी लोशन यूज करते. त्यामुळे मी फेसवॉश पण यूज करत होते, पण माझी स्किन ड्राय आहे आणि सेन्सिटिव्ह आहे, त्याच्याने काय व्हायला लागलं की ती आणखीनच त्याच्यात स्क्रबी टाईप होते, त्यामुळे मग मला थोडंसं आणखीन हे व्हायला लागलं, म्हणून मी फेसवॉश बंद केला आणि बॉडी लोशन आणि न हे उटणचीच एक ही आहे मॉइश्चरायझर क्रीम आहे, तर मी ती यूज करते, तर रिझल्ट छान आहे. त्याच्यामुळे आता हे बघूया आपण यूज करू, मग मी तुम्हाला ह्याचा आणि शॅम्पूचा दोन्हीचा रिझल्ट सांगते. ह्या आहेत घासण्या. ही आणलेली आहे आपल्या झाडांना कीटक झाल्यानंतर लिक्विड टाकून स्प्रे करायला. ओके, ही आणलेली आहे चप्पल, कशी आहे सांगा.
छान आहे ना? त्याची प्राईस तीनशे रुपये. हे आणलेले आहेत कॅन्डल. बावीस तारखेला दीपावली साजरा करायची ना आपल्याला, जय श्रीराम, त्याच्यासाठी. हे बघा, ही सोसायटी चहा आहे. सोसायटी चहा साधीवाली, सोसायटी चहा मसालेवाली, त्या दोन्ही ह्याच्यामध्ये दोन वेळा ही अर्धी अर्धी टाकायची, मिक्स करायची, खूप छान चहा होतो. असे ह्याचीच नुसती बनवली ना तर झणकते ती चहा, पिऊ वाटत नाही, म्हणून हे दोन्ही मिक्स यूज करायचे. हे भाजलेले तीळ आहेत. हे का आणलेत मी तुम्हाला सांगते. जवस पण मी भाजलेले का आणलेत तर हे आणि बडीशोप तिन्ही मिक्स करायचं आणि जेवल्यानंतर एक चमचाभर खायचं, त्यासाठी आणले. हा भांड्याचा विमबार. रोज भेटतो आम्ही तीन यार, मी, भांडी आणि विमबार, बरोबर. तर हे हा आहे हिमालयाचा हिमालयाचा लिप बॉम्ब. ह्या होटांना लावायला लिप बॉम्ब. तर थंडीमध्ये तुम्ही पण लिप बॉम्ब यूज करत जावा आणि डेली यूज करायचा. मी तर डेली यूज करते, मला होठ फाटले जात नाहीत. रोज लावायचं, जसं आपण रोज चेहऱ्याला क्रीम लावतो तसे रोज लिपस्टिक म्हणजे सॉरी लिप बॉम्ब यूज करणं होटांना गरजेचं आहे. हे आहे बडीशोप. हे आहे पोहे. पोहे. हा आहे हँडवॉश डेटॉलचा. हे आहे बेसन. हा आहे मैदा. तर मैदा मी तंदूर रोटी बनवण्यासाठी यूज करते, त्यामुळे मी कंपल्सरी महिन्याला मैदा लागतो मला. आम्ही महिन्यात दोन वेळा तरी बनवतो, त्यामुळे आणलं आहे. हे आहे जिरे. जिरे.
हे आहेत शेंगदाणे. हेच खास करून माझे संपले होते आणि तांदूळ संपले होते आणि देवाचं तेल संपलं होतं. बाकीचं तर होतं, चाललं असतं आणखीन आठ पंधरा दिवस कसेही, पण तेव्हा सगळाच एकदम भरावा लागतो, तर मग असं आणताना पण खूप प्रॉब्लेम येतो. आणि आत्ताही इमिजिएटली नव्हते तांदूळ आणि तेल आणि हे म्हणून गेले होते. आता घरातले गहू संपलेले आहेत, मी एकदम भरलेले गहू संपलेले आहेत, त्यामुळे हे पाच किलो गहू आणलेले. हे आहेत हेअरबँड. माझे लब्बरच खराब झालं, म्हणजे लब्बरच नाही आहेत मला, कधी बो बनवायचं झालं तर म्हणून मी हेअरबँड आणले. आणि हे बघा तांदूळ. आणखीन आणलेलं आहे बरं का, पिलो कवर आणलेले इथं आणि बेडशीट आणलेले. ते तर चला आता हे असं सामान आणलेलं आहे, हे सगळं थोडंसं क्लीन करून घेते आणि मग आपण बनवूया. स्वयंपाक बनवायचा आहे आणखीन. दुपारी बिर्याणी मागवली होती, बिर्याणी खाल्ली आणि आत्ता पोळ्या बनवलेल्या. आता भाजी काहीतरी बनवावी लागेल आणि आता हे सगळं भरून ठेवायचं. उद्या आहे सोमवार, मस्तपैकी शॅम्पू वगैरे करायचा. कुठल्या तरी मंदिरा मंदिरात जावं लागेल, जावं लागेल नाही जायचं आहे, बघूया कसं जमतं आहे ते. पण उद्या हॉस्पिटलचं पण काम आहे, हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. जरा थोडंसं प्रॉब्लेम आहे, तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे जायचं आहे. तर बघूया उद्या काय होतं आहे ते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा.